ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओबीसी बहुजन पार्टी हातकणंगले लोकसभा लढवणार : दिगंबर लोहार. भटके विमुक्त ओबीसी मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समाजाच्या घटनात्मक हक्क संरक्षणासाठी ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले लोकसभा मतदारसंघ लढवणार आहेत. संविधानिक हक्क टिकवण्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध होऊन आगामी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहावे, असे आवाहन ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य दिगंबर लोहार यांनी केलं.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील ओबीसी भटक्या विमुक्त व अल्पसंख्याक समाज चळवळीतील सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख व सक्रिय कार्यकर्त्यांची व्यापक बैठक इचलकरंजी ताटेवाडा येथे झाली. यावेळी दिगंबर लोहार बोलत होते. आरक्षणातील घुसखोरी, ओबीसी भटक्या विमुक्त व अल्पसंख्याकांवर होणारे अन्याय अत्याचार याबाबत या मतदारसंघातील कोणताही इच्छुक उमेदवार अथवा राजकीय पक्ष चर्चा करण्यास तयार नाही. भटके विमुक्त व ओबीसी मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समाजाच्या समस्याच नाहीत असे समजून त्यांना डावलण्यात येत आहे. याबाबत सर्वांनी तीव्र नाराजी व चिंता व्यक्त करून लोकसभेसाठी तगडा उमेदवार देऊन आव्हान उभे करण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. ज्येष्ठ नेते बजरंग लोणारी, ज्येष्ठ नेते कल्लाप्पा गावडे, डॉक्टर संजय कोळेकर, बाळासाहेब लोहार, संजय गोसावी, यशवंत सुतार, रामचंद्र डांगे, सुनील मेटे, योगिता घुले, अक्षय कारीकार यांनी मनोगत व्यक्त केलं. याबाबत लवकरच मेळावा घेऊन रणशिंग फुंकण्याचं निश्चित करण्यात आलं. सदरच्या बैठकीस धोंडीराम जावळे, नौशाद जावळे, शकील शेख, संजय गोसावी, रवींद्र कांबळे, यशवंत सुतार, अशोक काळे, पांडुरंग सुतार, राजाराम लोहार, संग्राम कांबळे, रंगराव कांबळे, सुधीर आदमाणे, अनिल बनकर, सुनीता गावडे, स्वाती पुजारी, एकनाथ कुंभार, रमेश लोहार, संतोष पाटील, सुजित गरड, जीवन पोद्दार, अक्षय का कारीकार, आनंद लोहार, योगेश कुंभार, राजेंद्र हराळे, दत्तात्रय सातार्डेकर आदी उपस्थित होते. शेवटी आभार यशवंत ताटे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, इचलकरंजी.